हॅलो, कशा आहेत सर्व? सर्व मजेत ना? तर सकाळची धावपळीचे कामं आवरून आता थोडी निवांत बसलेली होती आणि लगेच मला स्वयंपाकाची सुद्धा तयारी करायची होती. तर आज माझं अंडा बिर्याणीचा बेत होता. तर बऱ्याचदा आपण चिकन बिर्याणीच बनवतो, पण आज मला अंडा बिर्याणी बनवायची होती, कारण सुमितला आज अंडा बिर्याणी खायची होती. तर लगेच मी मसाला करण्यासाठी कांदा, टमाटर सर्व साहित्य कट करून घेतलं आणि चॉपिंग बोर्ड घेतला आणि कट करून घेतलं. आणि अंडे मी आधीच बॉईल करून घेतलेले आहे आणि अर्धा तास पहिले मी तांदूळ भिजत घातलेले होते. तर साध्या पद्धतीनेच मी ही रेसिपी बनवत आहे आणि जे साहित्य घरी अवेलेबल होतं त्याचीच बनवत आहे. त्यानंतर मग मी सगळे कांदा, लसूण, टमाटर सगळं कट करून घेतलं आणि मसाला बनवून घेतला. त्यानंतर गॅसवर कुकर ठेवला. त्यामध्ये 3 चम्मच तेल टाकलं. माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते प्लीज सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून द्या. त्यानंतर मग मी कांदा आणि टमाटर कट करून घेतलं. तर कांदा मी असा जाडसरच लांब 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 कापला आणि आधी मी कांदा फ्राय करून घेतला. जशी आपण चिकन बिर्याणी बनवतो त्याच टाईपची थोडी बनवली, पण मी त्याच्यात दही वगैरे नाही टाकलेलं आहे. तर जास्त मसाले वगैरे पण नाही टाकलेले आहे, कारण जास्त मसाले असले तर मुलं खात नाहीत, म्हणून मी जास्त मसाले नाही टाकलेले आहे. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये टमाटर टाकलं आणि छान असा कांदा लालसर होऊ दिला. कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये 2-3 टेस्टसाठी हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या टाकून झाल्यानंतर मग मी ते छान 5 ते 5 मिनिट चांगलं होऊ दिलं. त्यानंतर त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या कळ्या टाकल्या चवीसाठी आणि थोडंसं जिरं, थोडंसं मोहरी आणि त्याला 5 मिनिट होऊ दिलं. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये जो मसाला तयार केलेला होता तो मसाला टाकून घेतला आणि त्याला छान असं फिरवून घेतलं.
त्याच्यानंतर मग मी त्यामध्ये मसाला 5 मिनिट होऊ दिला आणि मला मसाला थोडा कमी वाटला म्हणून मी आणखी थोडासा मसाला टाकला, कारण मी तांदूळ थोडेसे जास्त टाकलेले होते. त्यानंतर मग मी मिरची पावडर आणि हळद पावडर, नमक आणि थोडासा गरम मसाला त्याच्यामध्ये मी घरीच बनवलेला होता आणि गरम मसाले मी नेहमी घरीच बनवते, तर तोच मसाला मी थोडासा त्याच्यामध्ये ॲड केला. आणि त्यानंतर आणखी 5 मिनिट मसाला लो फ्लेमवर होऊ दिला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाला झाल्यानंतर त्याच्यामध्ये अंडे टाकून घेतले आणि अंड्यालासुद्धा मी छान असं मसाल्यामध्ये मिक्स केलं आणि 5 मिनिट अंड्यालासुद्धा त्याच्यामध्येच फिरून घेतलं आणि मसाला छान होऊ दिला. जेव्हापर्यंत मसाल्याला तेल नाही सुटत तेव्हापर्यंत मी मसाला होऊ दिला. आणि तांदूळ मी अर्ध्या तासा पहिलेच भिजत घातलेले होते, त्यामुळे मला कुकरला जास्त शिट्ट्या देण्याची काही गरज नव्हती, 1 ते 2 शिट्ट्यामध्येच होणार होतं. त्यानंतर मग मी त्याच्यात तांदूळ टाकून घेतले आणि तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला जेवढं पाणी लागतं तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि मी त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही घातलं, कारण तांदूळ पण ऑलरेडी भिजत घातलेले होते, म्हणून मग मी थोडं कमीच पाणी टाकलं. त्यानंतर त्याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकून दिली आणि कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर मग थोडा भाजीपाला होता तो तोडून घेतला फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, सर्व व्यवस्थित करून घेतलं आणि कुकरला शिट्टी झाल्यानंतर लगेच मी काढून घेतलं. आणि फायनली खूपच छान अशी टेस्टी एकदम झालेली होती आणि मी याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे पण नाही टाकलेले आहे, तरीसुद्धा खूप टेस्टी झालेली होती. आणि लगेच हे जेवण करायला आले आहे डायनिंगवर आणि मग मी त्यांना गरम गरम खायला दिली. आणि मी आज मुगाची डाळ बनवली होती भाजीमध्ये आणि थोडेसे चणे होते भिजत घातलेले रात्रीचे, तर मग मी ते तव्यावर मस्त तेल मीठ टाकून भाजून घेतले, ते सुद्धा खूप छान लागत होते. त्यानंतर मग आम्ही दोघांनी पण जेवण करून घेतलं. तर असा होता आजचा दिवस. तर इथेच थांबते, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तेव्हा.